हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे रविवार आणि हे घरी आहेत, तर म्हटलं थोडीशी भाजी वगैरे घेऊन यावं. आणि त्याचसोबत ना मला जे चॉकलेट फज बनवायचं आहे ना, त्यासाठी जे चॉकलेट कंपाऊंड हवं आहे ते लागतंय, तर ते बघावं लागेल इथे कुठे भेटतंय ते, तर तेही घेऊन यायचं आहे. भाजीपालाही मी तीन चार दिवस झाले म्हणते आज जाईल उद्या जाईल, पण झालंच नाही. तर आज तिकडेही जायचं आहे आणि ते घेऊन यायचं आहे. यांना फार कंटाळा येतो भाजीपाला घ्यायला यायला माझ्यासोबत, ते म्हणतात तू फार फिरते ना, आम्हाला हे फिरवते. तर भाजीपाला आणायचं म्हणजे आठ दिवस टेन्शन राहत नाही. छोट्या म्हणजे अगदी थोड्याफार गोष्टी संपल्या की त्या घेऊन येता येतात, पण एकदम लोड राहत नाही. आणि मग पटकन नवन्याला सोडलं की मी घेऊन येते एखाद दुसरी गोष्ट लागली तर. तर भाजीपाला आणायचं आहे आणि काही सामानही आणायचं आहे. आणि त्यात हे म्हणतायत की दुपारी घरी जाऊयात जाऊयात तिकडेही, मग जेवण वगैरे करू दुपारचं, कारण मी साबुदाणा भिजत घातला आहे, साबुदाण्याची खिचडी खायची आज आम्हाला, तर त्यामुळे मग खाऊन वगैरे मग जाऊत आम्ही तिकडे. आणि हो, मला ना तुम्हाला फुलं दाखवायची होती, एक मिनिट मी दाखवते. तर यातलं ना ते झाड जळून गेलं, तर मी याच्यात मनी प्लांट लावले. आणि हे एक ब्लू कलरचं गोकर्ण आहे, म्हणजे निळ्या कलरचं गोकर्ण आहे, ते येताना मी आणलं होतं. आणि हे माझं मनी प्लांट, तर यातले मी कट करून ना काही बाटलीत वगैरे लावले, तेही दाखवते. हे स्पायडर प्लांट आणि ही फुलं किती सुंदर वाटतायत नाही, मला खूप छान फुलं येतात बरं का नेहमी, म्हणजे त्याला वास वगैरे नसतो पण ॲटलिस्ट शोची असतात. तर त्याचं एक ना हे तुटलं होतं, तर मी इथे लावलं, तर ते इथेही छान आले. हे माझं जुईचं झाडही येते, याला मोठ्या कुंडीत ट्रान्सफर करावं लागेल. आणि इथे ना हे जे स्पायडर प्लांट होतं ना, तर मी त्याचे दोन म्हणजे होते, तर मी इकडे आणि इकडे लावलं होतं, तर इथलं जळालं का माहिती, तर मी ते दुसरे छोटे लावलेत. आणि माझ्या मोगऱ्याला देखील खूप सारे कळे आलेत. गेल्या वेळेस खूप फुलं आली होती, ती दाखवायची राहिली, तर आता यावेळेस दाखवेल. आणि बाहेर असं प्रचंड ऊन पडलंय ना, खूप ऊन आहे बाहेर, म्हणजे असं वाटतं उन्हाळाच आहे, पावसाळा आहे असं वाटतच नाही.
तर भारी दिसतंय सगळं ग्रीन ग्रीन असं. आणि मी इकडे लावलेले मनी प्लांट वगैरे दाखवते, एक मिनिट. तर यात मी काही मनी प्लांट जे आहेत ना, दिसतंय का ह्या आऊलमध्ये ते लावले, ते खूप छान दिसतंय त्या आऊलमध्ये. तर मी याच्यात माती टाकून नाही लावले, तर मी काय केलं माहिती आहे का, छोटीशी बाटली काढून दाखवते. तर ही एक छोटी नाही का प्लॅस्टिकची बाटली होती थिकशेकची वगैरे, ती कट करून अशा पद्धतीने याच्यात असं ठेवून दिले फक्त, म्हणजे मला पाणी वगैरे व्यवस्थित चेंज करता येतं याचं. तर हे खरं तर मला पुढे तिथे लावायचं होतं. तर हा जो मनी प्लांट आहे ना तो मला पुढे टेबलवर ठेवायचा होता, पण तिथे ना खूप सारा पसारा असतो, म्हणजे नवन्याची बॅग, यांची बॅग, परत ज्या काही चाव्या वगैरे आहेत त्याही तिथेच असतात, कारण अजून मला चाव्यांचं जे आहे ना ते पण आणून लावायचं, तर तेही राहिलं आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं काही दिवस इथेच छान आहे मनी प्लांट. तर तो आणि मी गोकर्णाचं दाखवते, ते इतकं सुंदर आलंय ना माझं गोकर्ण. तर एक मिनिट आहे ना, हे ब्लू वालं आहे जे मी गावाकडून येताना घेऊन आले होते रोप. आणि माझा गोकर्ण जो आहे तो व्हाईट कलरचा आहे, इथे बघताय तुम्ही त्याला फुल पण आलंय, पांढऱ्या कलरचा आहे. तर मला ब्लू कलरचा हवा होता म्हणून मग मी हा घेऊन आली. आणि तो गोकर्ण जे जे वेल आहे ना ते याला धरून अक्षरशः इथं वरपर्यंत गेले, तिथपर्यंत गेले. म्हणजे तुम्ही पाहू शकता की ते किती हाईटला गेले ते, एवढं इथून पर इथपर्यंत गेले. कुंडीत जे लावलं होतं ना बाहेर याच्यावर शूरॅकवर, तर तेही छान आले मस्त असं. त्याचबरोबर इथे ठेवली मी तुळस. तर अशा पद्धतीने मी जे रोपं लावली होती ना ती अगदी छान अशी आली. पण फक्त जे पहिलं तुम्ही आत्ता जे पाहिलं ना व्हाईट कलरचं जे आपण शू रॅकवर ठेवलं, तर तेच तेव्हा मी शू ती कुंडी घेताना जे रोप घेतलं होतं ना तेच फक्त खराब झालं, माहीत नाही कसं काय. पण ही बाकी नंतर जी आणली होती ना ती सगळी रोपं अगदी मस्त अशी आली आहेत आणि ते खूप छान वाटतं. संध्याकाळच्या वेळेस ना मी एक साडेपाच सहाला ना तिथे बसत असते, साडेपाच सहाला नाही साडेसहाला वगैरे बसत असते मग गॅलरीत मी निवांत, तेव्हा खूप मस्त वाटतं. आणि जेव्हा त्या मोगऱ्याला मोगरे येतात ना तर संध्याकाळचा इतका सुंदर वास येतो ना पूर्ण गॅलरीत, बेडरूममध्ये पण येतो, तेव्हा एक खूप भारी वाटतं. नाही भरपूर आहेत पण ते पण असे लांब लांबच आहेत, असेच येतो सगळे, जवळपास असतं तर मग मी म्हंटल नसतं का.
तर आम्ही भाज्या वगैरे सगळं घेऊन आलोय. आणि नवाने काय खाते?
लॉलीपॉप.
तिथे ना ते चॉकलेट कंपाऊंड घ्यायचं होतं ना, तिथे होतं, ते मागे वगैरे नाही लागली, फक्त त्याच्याकडे पाहिलं, हात लावला आणि पुढे गेली, काहीच बोलली नाही घ्यायचं वगैरे. मग आम्हीच घेतलं हो ना. तसे त्रास नाही देत माझ्या बाळ, कधीच नाही हात करत दुकानात वगैरे गेलो हुशार आहे तुझे माझे पिल्लू, हो ना. मला दे ना. नको का. कसं आहे, कोणता फ्लेवर आहे?
Orange flavor.
Orange.
ते बाटली पूर्ण तर बरी.
तर ते ना इन्व्हर्टरचं ते पाणी संपलं होतं, तर ते टाकत होतो, ते पूर्ण आटून गेलं. हा बॅ इन्व्हर्टर बॅटरी तेच ना, इन्व्हर्टरच्या बॅटरीचं पाणी संपलं होतं, तर ते टाकायचं काम चालू होतं. आणि थोड्या भाज्या पण घेऊन आलो येताना, जसं की तुम्ही पाहिलं. तर हे सगळ्यात मेन जे मला हवं होतं, डार्क कंपाऊंड एकशे चाळीस रुपयाला. आणि तर तिथे गेलं ना तर तिथे हे सुद्धा होतं आपलं केसर. तर हे खीरमध्ये किंवा जे दुधाचे पदार्थ करतो ना आपण, खीर बासुंदी वगैरे, तर त्यात मस्त लागतं याने. तर ते पण घेऊन आले एक दिसलं तर. किती ग्रॅम वगैरे हे? हं?
ए, पैसे कुठे?
कसले पैसे?
पन्नास रुपये.
प पर्समधून घ्या ना, ते तिथेच ठेवले
कुठे पर्स? तिथं कुठं?
सोफ्यावर. वजन मी म्हटलं ना झिरो पॉईंट पाच ग्रॅम आहे.
हा, म्हणजे एक ग्राम पूर्ण आहे पूर्ण.
नाही नाही, चारशे वीस रुपयाला एक ग्रॅम आहे.
त्याच्या कोणतं?
तर हे त्यानंतर नवन्याने लॉलीपॉप आणलं होतं. यांना सॉक्स हवे असतात ते. आणि भाज्यांमध्ये जास्ती काही नाही आणलं, शेवगा आणला, नवन्याला फार आवडतो त्याच्यामुळे म्हटलं. आणि शेवगा किती पन्नास रुपयाचा पावशेर होता, पंचवीस रुपयाचाच घेऊन आले. नंतर भाज्यामध्ये काय आहे, कारले, भेंडी, मिरची, बटाटे, थोडीशी काकडी, रताळे. अजून काय आणलंय ग भाजीला आपण?
गाजर जे असतं ना ते वेगळंच गाजर मिळतं, आपलं जे थंडीत मिळतं ना ते गाजर नाही, ते केशरी कलरचं ते गाजर. परत आपल्या बीन्स बीन्स आणि गाजरची भाजी आवडते आमच्याकडे, त्याच्यामुळे ते तशा थोड्याफार गोष्टी घेऊन आले. टमॅटो मी गेल्या वेळेस आणले होते तर थोडे शिल्लक आहे. तर मी काय करते, एकदम सगळ्या भाज्या आणण्यापेक्षा ना थोड्या थोड्या आणते, म्हणजे त्या फ्रेश पण मिळतात. म्हणजे आता ह्या भाज्या आहेत एक दोन, तर टमॅटो वगैरे असं काही लागलं ना मला कोथिंबीर वगैरे तर नवन्याला नऊ वाजता मी सोडवायला जात असते, तसेच तिला सोडवते, पुढे जाते एखाद दोन ठिकाणी, म्हणजे असं उतरून नाही मग मी खरेदी करत. असे खूप भाज्या घ्यायच्या असेल तरच मी गाडी एका ठिकाणी लावते. दूध तापायला ठेवलं होतं, एका ठिकाणी गाडी लावते आणि मस्त फिरून भाज्या घेते. पण शक्यतो काय होतं, रेट सगळीकडे विचारायचे थोडेफार, जिथे ठीक वाटेल तिथे सगळ्या, म्हणजे एखाद्याकडे बऱ्याचशा भाज्या असतात त्या घेऊन टाकायच्या, आणि जे एखाद दोन भाज्या घेऊन बसले असतात ना शेतकरी तर त्यांच्याकडनं एक घेते, कारण त्यांच्याकडनं व्यवस्थित रेटमध्येही मिळतात आणि अगदी फ्रेश मिळतात. म्हणजे शक्यतो पालेभाज्या हे असतं ना ते शेतकरी जास्ती घेऊन बसतात. तर थोड्याशा भाज्या घेऊन आली, मग जर वाटलं तर उद्या थोडंफार जाऊन एखादी पालेभाजी किंवा परवा वगैरे जाऊ. कडधान्य तर असतंच सोबत. पाव तर मग आता ना आम्हाला खिचडी बनवायची, मी खिचडी बनवते, ती खायची आणि मग आम्हाला घरी जायचं आहे म्हणजे सासरी गावाकडे. तर चलो मी पडन
सापडू का त्यांना?
लपून बसले काका.
तुला चक्कर येत नाही का? मला काय चक्कर येते लगेच?
श्वास श्वास पकड.
हम्म?
अशी श्वास.
क्लॉश नाही का? क्लॉश असतं ते, क्लॉश. थांब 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 थांब. हम्म, ठेव.
ए ओ, तिच्या हात उलट झाले. ए आले आले काका आले काका आले.
चला आपण फुगी.
असं असं हे अशी कर. उभा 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 आहे.
नीट नीट बेटा नीट.
हा ठीक आहे, लवकर ये पण मला
माझ्यासोबत माझ माझ्यासोबत
लवकर.
माझ्यासोबत ये म्हणा बरं का, पुढे काय ये माझ्यासोबत.
फुगडी काय म्हणून.
हा? नाही नाही, पाऊस नाही आला. झोपली. हा. अरे पण ते म्हणते झोप ती म्हणते नाटक करते म्हणते.
नाटके करते ती.
हम्म. हा हा, तिला एक पाऊस.
व्हिडिओचा एंड नव्हता ना झाला. तर आत्ता वाजत आले नऊ आणि आत्ता आम्ही आलो आहे तिकडून, तिकडून म्हणजे घरून, पिंपळगाववरून. तर सकाळच्या भाज्या ज्या आहेत ना त्यातले मला मिरच्या वगैरे काढून फ्रीजमध्ये ठेवायच्यात. मी सगळं इथे ना असंच ठेवून गेलते. ते काय त्याच्यात कोणीतरी पिशवी टाकून, तर त्यातल्या काही भाज्या आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण भाजी घेऊन आल्यानंतर जेवण वगैरे केले, भांडी घासली, जरा वेळ बसलो आणि तसंच आम्ही तिकडे गेलो होतो. तर ते पहिले ठेवून द्यावं लागेल, नाही तर मिरच्या ना लाल व्हायला सुरुवात होते, म्हणजे खराब होतात इंदस. त्याच्यामुळे त्या पटकन काढून डब्यात ठेवून देते आणि भाज्या देखील थोड्या व्यवस्थित करून ठेवून देते. तर तर नवन्या झोपली आहे, तर नवन्या गाडीवर येता येताच झोपली आहे, त्याच्यामुळे तो आता तिचा काही प्रश्न राहिला नाही आहे. तर म्हटलं व्लॉगचा एंड केला नाही तर व्लॉगचा एंड करून घेऊयात. तर हा जो व्लॉग होता तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.